किन्हवलीच्या शहा विद्यालयात स्वच्छता अभियान. शहापूर तालुक्यातील किन्हवली येथील शहा चंदुलाल सरूपचंद विद्यालयात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष आपासाहेब भानुशाली यांचे हस्ते स्वच्छता अभियानाचे उद्घाटन करण्यात आले. मुख्याध्यापक गोपाळ वेखंडे, उपमुख्याध्यापक आर जे सावंत, पर्यवेक्षक अरुणा उबाळे यांनीही झाडू घेऊन स्वच्छतेला प्रारंभ केला. विद्यालयातील सुमारे एक हजार विद्यार्थ्यांचा स्वच्छता अभियानात सहभाग होता. राज्य सरकारने स्वच्छता ही सेवा हे अभियान सुरू केले असून सदर अभियान दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती पर्यंत चालणार आहे. त्या अनुषंगाने शहा चंदुलाल सरूपचंद विद्यालयात स्वच्छता अभियानाला सुरुवात करण्यात आली.